विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या P K AGRI ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या आपण जे काही संकल्प केलेले आहेत त्या संकल्प सिद्धीसाठी ईश्वरचरणी मनपूर्वक प्रार्थना. तुमच्या सगळ्यांची जी ड्रीम पोस्ट आहे या येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुम्हा सगळ्यांना मिळो ही पुनश्च एकदा माझी मनपूर्वक प्रार्थना. हा व्हिडिओ जो बनवतोय हा नुकतीच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिरातीबद्दल अवेअर करणे हा एवढा छोटासा उद्देश माझा या व्हिडिओचा आहे. हा व्हिडिओ मी सध्या माझ्या होमटाऊनवरनं बनवतोय. मी एक तीन तारखेला ज्या वेळेला अकॅडमीवरती जाईल त्यावेळेला तीन तारखेला सायंकाळी चार नंतर याच्याबद्दलची आणखी सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं विद्यार्थ्यांच्या मनामधले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न या ठिकाणी एक दोन डाऊट आहेत ते क्लिअर मला या ठिकाणी करायचे आहेत आणि जाहिरातीबद्दलची थोडीफार इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ही जाहिरात कुणासाठी ही क्लिअर करा. थो थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली ही आहे सध्या महात्मा फुले महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांची. ही फक्त प्रोजेक्ट अफेक्टेड जी प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी आहे. सर हा प्रकल्पग्रस्त काय भानगड आहे? एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये जे चारही कृषी विद्यापीठ आहेत हे चारही कृषी विद्यापीठ ज्या वेळेला स्थापन करायचे होते त्यावेळेला स्थापन करताना विद्यापीठाला जमिनीची आवश्यकता होती आणि ती जमीन ॲक्वायर्ड करताना बऱ्याचशा शेतकऱ्यांची त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांची जमिनी सरकारने त्यावेळेला घेतलेल्या होत्या आणि हे लोक जर त्यावेळेला झाले प्रकल्पग्रस्त. महाराष्ट्रामध्ये जे चारही कृषी विद्यापीठ आहेत त्याच्यामध्ये जवळपास तीन हजार दोनशे बत्तीस हेक्टर एवढी चारही विद्यापीठाची मिळून जमीन आहे. आणि मध्यंतरी आपल्या गव्हर्नमेंटने मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतलेला होता, या लोकांच्या ज्या जमिनी गेलेल्या आहेत या लोकांना भविष्यकाळामध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्या म्हणून गव्हर्नमेंटने रिसेंटली एक निर्णय घेतलेला होता. ज्या काही विद्यापीठामध्ये जाहिराती निघतील त्याच्यापैकी पन्नास टक्के जागा या लोकांसाठी राखीव ठेवण्यात येतील असा मंत्रिमंडळाचा निर्णय होता. आणि त्या निर्णयाच्या अनुसरून सध्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. सर मग बाकीच्या विद्यापीठाचं काय? तर बाकीच्या विद्यापीठाच्या सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जाहिराती प्रसिद्ध झालेल्या दिसतील. मग सर ही जाहिरात फक्त प्रकल्पग्रस्तांसाठी आहे का, आमच्यासाठी काय, तुमच्यासाठी काय, हे याच व्हिडिओमधनं किंवा याच जाहिरातीमधनं तुम्हाला क्लिअर होईल. कसं गव्हर्नमेंटनी काय सांगितलं, पन्नास टक्के त्या विद्यापीठामध्ये जेवढ्या व्हॅकंट जागा असतील, आपण एक उदाहरण धरूया, परभणी कृषी विद्यापीठामध्ये पाचशे जागा व्हॅकंट आहेत, तर पाचशे पैकी अडीचशे जागा या लोकांसाठी काढणार होते. कुणासाठी? प्रकल्पग्रस्तांसाठी. याचा दुसरा अर्थ काय, जेवढ्या जागा निघल्या तेवढ्या जागा आणखी व्हॅकंट आहेत. ओके, आता राहुरी कृषी विद्यापीठाने जेवढ्या जागा काढल्या एवढ्याच जागा नॉन प्रकल्पग्रस्त जे आहेत, नॉन प्रोजेक्ट अफेक्टेड जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा राखीव आहेत आणि त्या जागा तुम्हाला भविष्य काळामध्ये पाहायला मिळतील. ओके, आता राहुरी कृषी विद्यापीठाबद्दलची जी जाहिरात याच्याबद्दलच्या थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी बघू.
ही जी जाहिरात आहे बघा, हे जे आपले क आणि ड संवर्ग आहे, ज्याला आपण ग्रुप सी आणि ग्रुप डी म्हणतो, ह्या दोन पदांसाठीच्या ह्या जाहिराती आहेत. राहुरी कृषी विद्यापीठामध्ये याच्यामध्ये एकूण सातशे सत्याऐंशी जागा आहेत. कुणासाठी? प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सनसाठी. याच्यामध्ये ग्रुप सीच्या दोनशे एक्केचाळीस जागा आहेत आणि ग्रुप डीच्या पाचशे सेहेचाळीस जागा आहेत. ओके, कृषी विद्यापीठ चालतं हे फक्त ॲग्रिकल्चरचेच ग्रॅज्युएट त्याच्यामध्ये लागतील असं नाही. याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा पदांच्या दुसऱ्याही तुम्हाला रिक्रुटमेंट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. आता जे ग्रुप सी आहे, या ग्रुप सी मध्ये एकूण अठ्ठावीस पदांसाठीची जाहिरात आहे. हे मी तुम्हाला तीन तारखेला सायंकाळी चार नंतर आपला जो व्हिडिओ अपलोड होणार आहे त्याच्यामध्ये सविस्तर मी सांगणार आहे. सध्याचा फक्त प्रास्ताविक पर तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. ग्रुप डीच्या यामध्ये एकूण दहा जागा, दहा पदं आहेत. ओके, ग्रुप डीच्या जागा किती आहेत? पाचशे सेहेचाळीस. ग्रुप सीच्या जागा किती आहेत? दोनशे एक्केचाळीस. एकूण जागा किती आहेत? सातशे सत्याऐंशी. एवढ्याच जागा येणाऱ्या काळामध्ये जे विद्यार्थी नॉन प्रोजेक्टेड अफेक्टेड आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला पाहायला भेटतील, सेम पदांसाठी, सेम सगळ्या गोष्टींसाठी. ओके, ही गोष्ट वारंवार या ठिकाणी मी उल्लेख यासाठी करतोय की विद्यार्थ्याच्या मध्ये मनामध्ये द्वंद्व अवस्था निर्माण होऊ नये की आमच्यासाठी आहे की नाही, आम्ही फॉर्म भरू शकतो की त्याच्यामध्ये ही क्लिअर करतो. जे प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत हे फक्त तुम्ही त्या त्या एरियामधलेच असायला हवे. फॉर एक्झाम्पल, तुमचं प्रोजेक्ट अफेक्टेड आहे तुम्हाला अकोला टेरिटरीमधलं आणि तुम्ही ॲप्लिकेशन करणार राहुरीमध्ये, तर असं चालणार नाही. तुमची जमीन त्या एक सेक्टरमध्ये गेलेला आहे, प्रशासनाचं असं म्हणणं आहे, तुमचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, तुम्हाला त्याच ठिकाणी आम्ही नोकरीची संधी उपलब्ध करून देऊ, हा याच्या मागचा उद्देश आहे. आता जे ग्रुप सी चे पद आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे, मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये वेगवेगळे पद असतात. सिनियर क्लर्क आहे, स्टेनो टायपिस्ट आहे, चीफ कॅटलॉगर आहे, ॲग्रिकल्चर असिस्टंट आणि ज्युनियर ॲग्रिकल्चर असिस्टंट याच्या बाबतीत एक क्लिअर करतो. हे दोन्ही पदं जे आहेत हे ग्रॅज्युएशनच्या बेसिसवरती आहेत. ओके, ॲग्रिकल्चर असिस्टंटचं याच्यामध्ये तुम्हाला डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत, आपले डिप्लोमाचे विद्यार्थी सुद्धा ॲप्लिकेशन भरू शकतात. ॲग्रिकल्चर असिस्टंटच्या फोर्टी फाईव्ह एवढ्या जागा आहेत आणि ज्युनियर ॲग्रिकल्चर असिस्टंटच्या सिक्स्टी टू एवढ्या जागा आहेत. हे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही याला ॲप्लिकेशन भरू शकता. सर, याला अभ्यासक्रम काय राहणार आहे, परीक्षा पद्धती कशी राहणार आहे, पेपर पॅटर्न कसे असू शकतात, मागचे पेपर पॅटर्न कसे होते, याच्याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ जे आहे हा व्हिडिओ आपला तीन तारखेला सायंकाळी चार नंतर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती पाहायला भेटेल. ओके, जे विद्यार्थी नवीन आहेत, जे नॉन ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत, त्यांनी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी या ठिकाणी भविष्यामध्ये माहितीपर व्हिडिओ या ठिकाणी येणार आहेत, ज्याचा तुम्हाला नक्कीच तुमची पोस्ट मिळवण्यासाठी बेनिफिट या ठिकाणी होणार आहे. ओके, थांबूयात. Thank you so much. Wish you all the best.